फॉरेस्ट, प्रादेशिक, सामाजिक वनीकरण आणि वन्यजीव या तिन्हीच्या मोठ्या प्रमाणे, म्हणजे फॉरेस्टच्या ऑलमोस्ट मला असं वाटतं की 10 लाखाच्या पेक्षा जास्त एकही दिवस करण्याचं नियोजन फॉरेस्टने घेतलेलं आहे. सामाजिक वनीकरण हे 5 लाखाच्या पेक्षा जास्त हे एकही दिवस करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि वाईल्ड लाईफ तुम्हाला सुद्धा माहिती की आमच्याकडे एरिया थोडा कमी आहे, त्यामुळे आपण वाईल्ड लाईफच्या 75,000, 75,000 हे एक दिवस करणार आहे. त्यासोबत आपण पोलीस 50,000 करणार आहे. यासोबत आमच्याकडे तुम्हाला सुद्धा माहीत असेल, दारूमध्ये एको बॅटलियन आमच्याकडे आहे, त्यांच्या मार्फत सुद्धा आपण 50,000 करणार आहे. आपण तुती लागवड तुम्हाला सुद्धा सर्वांना माहीत असेल की बीड जिल्ह्यामध्ये तुती लागवडचा खूप मोठा एरिया आहे आणि आपण सेरिकल्चर पासून सुद्धा आपण असं नियोजन केलेलं आहे की त्यांच्या आपण इनिशियली 3 लाख दिलं होतं, पण आता त्यांचं नियोजन चांगल्या पद्धतीने नरेगापासून आपण करून आता 7 लाखच्या वर करणार आहे. आणि कृषी विभाग त्यांच्या हॉर्टिकल्चरच्या प्लांटेशन सुद्धा 2 लाखच्या वर करणार आहे. तसे मॅक्सिमम विभागाला इन्क्लूड करून आणि त्यासोबत मल्टिपल NGOs included आहे. त्यासोबत आपण जिल्हा परिषदच्या शिक्षक असेल, विद्यार्थी असेल आणि ग्रामपंचायतच्या इतर आस्थापना असेल, PHC असेल, मॅक्सिमम इन्स्टिट्यूशनला आस्थापना इन्क्लूड करून मॅक्सिमम लोकांना सुद्धा या प्रक्रिया, या पूर्ण मोहीम पोहोचला पाहिजे, त्यासारखं आपण नियोजन केलं आहे. एक खूप मोठा पाऊल आपण हरित महाराष्ट्र आणि हरित बीड यामध्ये घेत आहे. आणि अभिमानाच्या गोष्ट असं आहे की आपण यामध्ये इंडियन रेकॉर्ड बुक यामध्ये सुद्धा आपण जाणार, आमचं नाव जाणार आहे. त्यामध्ये काय की 30 लाख वृक्ष लागवड एकही दिवसमध्ये म्हणजे एक इंडियन रेकॉर्डमध्ये येणार आहे. आतापर्यंत कोणी कुठलाही जिल्हा केला नाही आहे. त्याच्यासुद्धा मी डिटेल राईटअप रेकॉर्ड होण्याच्या नंतर देतो, की आपण त्यासाठी नियोजन करते आहोत सध्या. तो एकदा झाला असेल तर 100% त्याच्यानंतर डिटेल त्यामध्ये प्रक्रिया जो करत आहे त्यामध्ये तुम्हाला मी 100% एकदा झाला असेल तर देणार आहे. आणि या प्रक्रिया सुद्धा करताना आपण खूप सिस्टमॅटिक पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला सुद्धा माहिती आहे की 30 लाखाचं लागवड करायचं असेल तर त्यामध्ये खूप सूक्ष्म नियोजन इन्व्हॉल्व असणं अपेक्षित आहे. आपण मागच्या 2 महिन्यापासून चालू करत आहे नियोजन. मी मिनिमम म्हणजे 10-15 मीटिंग मी स्वतः घेतला आहे. आता CO साहेब त्यांच्या स्तरावर बैठक घेतल्या, आता डेप्युटी कलेक्टर असेल, DFO असेल, त्यांच्या स्तरावर घेतलं आहे. आणि आम्ही 30 लक्ष वृक्ष लागवड हे कुठला सर्वे नंबरमध्ये काढणार आहे, हे कुठला प्रकारचा आहे आणि त्या सर्वे नंबरमध्ये कुठला लेबर जाऊन काम करणार आहे या कुठला माणूस जाऊन तिकडे लावणार आहे आणि त्या सर्वे नंबरसाठी नोडल ऑफिसर कोण आहे, किती डिटेलमध्ये सर्वांच्या 30 लाखाच्या आमच्याकडे लिस्ट आता आलेलं आहे. म्हणजे आता फॉरेस्टच्या असेल तर त्यांच्या एक सर म्हणजे त्यांच्या 10 लाखच्या वर त्यांचं नियोजन दिलेलं आहे. त्यांच्या किती सर्वे नंबर आहे, त्यांच्या मला ते 50पेक्षा जास्त आहे. तो पूर्ण आपण जिओ टॅग केलेला आहे. तो पूर्ण आपण सर्वे नंबर जिओ टॅग करून ड्रॉन शूटिंग तिकडे केलेलं आहे. तिकडे कोण त्यांच्या कुठला लेबर तिकडे जाऊन काम करणार आहे आणि त्या एक सर्वे नंबरसाठी नोडल ऑफिसर कोण असणार आहे, हे सर्वांच्या आपण म्हणजे सर्व विभागात 10 विभाग मी सांगितलं होता, हे 10 विभागाचं आपण केलेलं आहे. त्यामुळे खूप सिस्टमॅटिक पद्धतीने आपण हे पूर्ण प्रक्रिया राबवलेलं आहे.